नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या मराठवाड्याच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाच्या दिवसाबद्दल. ते म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. दरवर्षी 17 सप्टेंबर रोजी हा दिवस आपण अभिमानाने साजरा करतो. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण सर्व संस्थान भारतामध्ये लगेच सामील झाले नाहीत. मराठवाडा हा त्या काळी हैदराबाद निजामाच्या ताब्यात होता. निजाम भारतात सामील होण्यास तयार नव्हता, म्हणून मराठवाड्याच्या लोकांना खऱ्या स्वातंत्र्याची परीक्षा करावी लागली. निजामाच्या आदेशावर रझाकार सैन्य लोकांवर प्रचंड अत्याचार करत होते. देशभक्तांना पकडणे, मारहाण करणे, शेतकऱ्यांवर दडपशाही करणे हे सगळं सुरू होतं. गावोगावी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण तरीही मराठवाड्याच्या लोकांनी हार मानली नाही. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ यांसारख्या नेत्यांनी लोकांना प्रेरणा दिली. उस्मानाबाद, बीड, परभणी, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये मोठे उठाव झाले. अनेक शूरवीर शहीद झाले, पण त्यांच्या बलिदानामुळे जनतेमध्ये स्वातंत्र्याची जाज्वल्य भावना निर्माण झाली. भारतीय सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी ऑपरेशन पोलो सुरू केले. फक्त 4 दिवसांमध्ये भारतीय सैन्याने निजामाचा पराभव केला. 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने शरणागती पत्करली आणि अखेर मराठवाडा भारतामध्ये विलीन झाला. आज 17 सप्टेंबर हा दिवस आपण अभिमानाने साजरा करतो. गावोगावी ध्वजारोहण, सांस्कृतिक कार्यक्रम होतात. शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते की स्वातंत्र्य सहज मिळालं नाही, त्यासाठी हजारो बलिदानं द्यावी लागली. 17 सप्टेंबर हा फक्त ऐतिहासिक दिवस नाही, तर जबाबदारीची जाणीव आहे. आपल्या वीरांच्या बलिदानाचे ऋण फेडण्यासाठी आपण शिक्षण, एकता आणि प्रगतीसाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.